आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला मुंबई सोडायची. सगळ्यांनी वर हात करा. आरक्षण घेतल्याशिवाय आता आपल्याला मुंबई सोडायची, मुंबई सोडायची. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची, मुंबई सोडायची. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडायची. आता मला चाटा मारणं बंद करा. सत्तेतले आणि सत्तेच्या बाहेर मधले तुम्ही मिळून या मराठा समाजाला खेळवत आहे. कृपा करून आता मला या मला खेळू नका, हीच या मुंबईच्या नगरीमधून या शासनकर्त्याला विनंती आहे. यानंतर शाहीर आपला पवाडा साधन करते. दादा येईपर्यंत आपलं सुंदर प्रबोधन शाहिराच्या माध्यमातून होणार आहे.
Hello hello hello. Chhatrapati वंदना देणार हे स्फूर्तिगीत आपल्या समोर सादर करतोय. पाठीमाग आपले बांधव बसलेले आहेत, त्यांना दिसत नाही, तर इकडे थांबलेल्या सर्वांना विनंती, आपण बसून घ्यायचंय किंवा एकदम पाठीमागे जाऊन थांबायचंय. गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वज, आहा लहरी भगवा ध्वज, अनुगवला तारा तिमिर हरा गरजा शिवा गौलाव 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 गौला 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 तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजे.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राज.
आहा
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राज.
आहा! वा! हे युगायुगांचा गर्द अंधार, गर्द अंधार, यवन चाकरी करी सरदार.
यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार.
हे युगायुगांचा गर्द अंधार, यवन चाकरी करी सरदार.
यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार.
मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छातीला शत्रूंच्या भुजा, कशा छातीला शत्रूंच्या भुजा. अनु गवला तारा तिमी रारा, करता शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राज, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राज. वा वा.